आयुष्यभर कमवतो का? कोणी म्हणतो सध्या पत्नीसाठी कमवतो, नंतर म्हणतो मुलासाठी कमवतो, नंतर म्हणतो नातवासाठी कमवतो, असं म्हणू म्हणू जातो. देव वेळोवेळा संकटांना पाठवून, दुःखांना पाठवून आपल्याला समजवतो की अरे चांगला मार्ग कोणता आहे आणि वाईट मार्ग कोणता आहे. देव म्हणतो की तुझ्या समोर सगळं वाईट दृश्य होईल, पण तू काय नाही करू शकत. के होगा मसीहा सामने तेरे, फिर भी तू ना बच पाएगा. और लिखने वालों ने क्या खूब लिखा है कि होगा मसीहा सामने तेरे, फिर भी तू ना बच पाएगा, और तेरा अपना खून ही आखिर तुझको आग लगाएगा. कि तेरा अपना खून ही आखिर तुझको आग लगाएगा. और आसमान में, कि आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा. कसमें वादे प्यार वफा सब बातें हैं, बातों का क्या. कोणी कोणासोबत येत नाही. गजेंद्राने सगळ्याला हाक मारल्या, कारण समाजाचं असं आहे, पत्नी जाएगी मकान तक. ध्यान से सुन लेना, पत्नी जाएगी मकान तक, समाज जाएगा शमशान तक. पत्नी जाएगी मकान तक, समाज जाएगा शमशान तक, बेटा जाएगा अग्निदान तक, बेटा जाएगा अग्निदान तक, पर केवल आपकी कर्म है जो जाएंगे आप तक. सोबत येणार काय? कर्म. मग ते तरी व्यवस्थित करावं माणसाने. गजेंद्रानं सगळ्याला हाका मारल्या, यार कोणीतरी माझी मदत करा. कोणी आलं नाही. जेव्हा स्वतःच बळ संपलं तेव्हा दोन्ही हात वरती केले, हे नाथ, हे दीनाचे सागर, दीन दयालू, माझी रक्षा करा, हे नाथ मला वाचवा, तुम्ही सर्व जीवाचे कर्ते आहात, भरते आहात, हे नाथ वाचवा मला.
लक्ष्मी जी श्री हरिविष्णूंचे पाय दाबत होत्या. देव शेष शयन करत होते, धड दिशेने उठले. लक्ष्मी माता म्हटले, स्वामी काय झालं? म्हणे मला जायचंय. म्हणे कुठं? म्हणे माझा भक्त मला बोलवतो. म्हणे एवढी काय घाई आहे?